Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की क्रिशा त्रिशाचं Aattuch lagn आहे आणि अगदी दोन ते तीनच दिवस आता राहिलेले आहेत. अ, तुम्ही ह्या आत्तूच्या लग्नाच्या सिरीजला खूप खूप छान असा प्रतिसाद दिला आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि होपसो तुम्हाला इथून पुढचे सुद्धा व्लॉग्स नक्कीच आवडतील. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेला आहे की शेवती आणि हळदीचा व्लॉग झालेला आहे आणि आजचा व्लॉग असणार आहे गोंधळाचा. आमच्या इकडे म्हणजेच पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये लग्नाच्या आधी Gondhal घातला जातो. तर आज तो आमच्या घरी प्रोग्राम असणार आहे. इथे आता गोंधळाची पूर्णपणे मांडणी करून घेणार आहेत आणि त्यानंतर आपण आपल्या प्रोग्रामला सुरुवात करणार आहोत. तर व्लॉग हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. अ, खूप छान असा Gondhal झालेला आहे. त्याचसोबत सगळे रिच्युअल्स आम्ही व्यवस्थित फॉलो केले आणि त्याचबरोबर सुवासिनींना आज, अ, जेवणसुद्धा असणार आहे. तर ते सर्व आजच्या व्लॉगमध्ये असणार आहे. व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून देखील तुम्ही आपल्या चॅनलला जर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नसाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्लॉग आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला छान छान असे व्लॉग पाहायला भेटतील. तर आजचा व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा. खूप धमाल, मजा, मस्ती असणार आहे आजच्या व्लॉगमध्ये, तुम्हाला नक्कीच आवडेल. So enjoy the vlog.
घाला त्याला वरून घालायची. तो मोठे तो पलीकडचा नारळ घ्या, त्याचा उठायला पलीकडे ठेवा त्याच्यावर. तो हार हार घ्या, त्याला घाला. ते झालं की दिवे पेटवून घ्या, कारण तिथं कार्यक्रम म्हटलं कलश पूजन तिथेच करायचं. समोर बसा, पूजा झाली. तीन वेळा ताट वळायचं, देवट्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्याचा मान ठेवायचा. ओके, या बॅकला परत. बोला एकदम महाबाईचा आणि हा कुळाचार कुळधर्म प्रत्येकाने दरवर्षी करावा. याला Gondhal घातला पाहिजे, भराड केलं पाहिजे, जागरण केलं पाहिजे असं काही नाही. कारण का तर कुळाचाराचे कुळधर्माचे आपल्या देव्हाऱ्याला आपल्याला फक्त तीनच देव असतात.
कोणाच्या देवाऱ्यामध्ये पाच देव, सात देव, नऊ देव असतील तर हे सगळे तुमचे पाहुणे आलेले देव किंवा वाढलेले देव, पण कुळाचाराचे कुळधर्माचे आपल्या देवाऱ्याला आपल्याला फक्त तीनच देव. मग तीन आकडा म्हटल्यानंतर लोकांचं कन्फ्युजन चालू होतं. मग तीन आकडा अशुभ आहे, तीन तिगडी काम बिगडी, तीन देव नसावे. तर लक्षात घ्या, या तीन आकड्यासारखा शुभ आकडा कुठलाच नाही. कारण का तर दिवसाचे प्रहर किती आहेत, आपल्या अवस्था किती आहे, दत्तांना मुख किती आहे, बेलाला पानं किती आहेत, त्रिशूळाला पाती किती आहेत, दुर्वा किती पानांच्या वाहतो. म्हणून तीन आकडा अशुभ नाही, तर तीन आकडा हा सर्वात शुभ आहे. आणि असं जे अधिष्ठान आहे, ऐका, हे असं जे अधिष्ठान आहे, हे अधिष्ठान अमावस्येच्या दिवशी केलेलं सर्वात चांगलं असतं. नाही तर आपल्याकडे बाबा आणि तीन नंबरचे आहेत ते आहेत भैरवनाथ. या तीनच देवांचा आपल्याला कुळाचार कुळधर्म गोंधळ भराड जागरण जो काय आपण विधी म्हणतो तो आपल्याला करायला लागतो. मग याच्यामध्ये सर्वात प्रथम येते ती येते आदिमाया शक्ती अंबाबाई. मग ही आदिमाया शक्ती अंबाबाई एकंदर किती पीठामध्ये बसलेली आहे? किती पीठ नक्की? तर लक्षात घ्या, ही आदिमाया शक्ती अंबाबाई एकंदर एकावन्न पीठामध्ये बसलेली आहे. आणि ह्या एकावन्न पीठामधली साडेतीन पीठं आपल्याला कुळाचाराला आणि कुळधर्माला आपल्या देवारी आलेली आहे. मग ही एकावन्न पीठांनी अवतार आहेत, त्या चौसष्ट योगिनी आहेत, म्हणून तिला तुळजापूरची भवानी आई म्हणायचं. आणि या भवानी आईच्या एका रूपाचं ऐका, या भवानी आईच्या एका रूपाचं माहेर जुन्नर आहे आणि सासर तुळजापूर आहे. ही जुन्नरची माहेरवाशिनी. ही आदिमाया शक्ती ज्यावेळेस सह्याद्रीच्या डोंगर रांगेवरनं फिरत होती, संध्याकाळची वेळ होती, तिला मुक्कामाला जागा पाहिजे होती, म्हणून तिने एका लहान मुलीचं रूप घेतलं आणि जुन्नरमध्ये एका तेल्याच्या घरी मुक्कामाला राहिली. त्या तेल्याने तिचा दहा दिवस आदर सत्कार केला, पाहुणचार केला, मान सन्मान केला, तिला आपलं मुलगी मानलं. म्हणून जुन्नरला जो पलंग येतो त्याची प्राण प्रतिष्ठापना जुन्नरला होती, त्याचा होम हवन जुन्नरला होतो आणि तिथला सगळा विधी कोण करतो तर तेली समाज करतो. कारण का तर ती जुन्नरच्या तेल्याची मुलगी म्हणून
म्हणजे हा सुद्धा महादेवांचा अवतार. या हिमालयाचं आणि स्वर्गाचं रक्षण करायला कोणी नव्हतं, म्हणून या महादेवाने अष्टकाल भैरवांची निर्मिती केली, आठ भैरव निर्माण केले. या अष्टकाल भैरवांनी काय केलं तर हिमालयाचं आणि स्वर्गाचं रक्षण केलं. त्याचप्रमाणे या भैरवांनी आपल्या आपल्या प्रपंचाचं, आपल्या गावाचं, प्रॉपर्टीचं, आपल्या सर्वांचं रक्षण करावं, राखण करावं म्हणून भैरवनाथ आपल्या देवाने आपला राखण करता देव किंवा रक्षण करता देव म्हणून आलेला.
असं हो नाही, असं यंग जनरेशन उलट चांगलं, ओल्ड जनरेशन पेक्षा यंग जनरेशन चांगलं. पाया पडा आणि दोघं उभे राहा.
ज्या ज्या ठिकाणी या आदिमाया शक्तीचं अधिष्ठान घातलं जातं, गोंधळ घातला जातो, त्या त्या ठिकाणी ही आदिमाया शक्ती आनंदाने आलेली असते. बरोबर आहे? तर आज तुमच्या घरामध्ये ही आदिमाया शक्ती आनंदाने आलेली, तर या आदिमाया शक्तीचा आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. तो कसा करायचा तर ऐका, तो कसा करा बरं का, यांनी देवाची सेवा करायची. आता सेवा काय करायची, तर जोपर्यंत गाणं संपत नाही तोपर्यंत यांनी नाचायचं. हो, मी टिंगल नाही, टिंगल नाही. ऐका एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ओ एक मिनिट. ओ गणपती कसा आणतात, नवरात्रात देवी कशी आणतात? आज तुमच्या देवघरात आनंदाने आले, नाही तर आणायला कोणी सांगा. हे बरं, कोणी कोणाला उचलून घ्यायचं आता? लग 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 माझ्या रायाची, गडजे जुरी रायाची, अलकारी डोंगराची, ओके. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली काळबाई कुमारी फुटली, नवरी नटली काळबाई कुमारी फुटली, नवरी नटली काळबाई कुमारी फुटली, खंडेरायाच्या लग्नाला आगागली, हळद लागली गाणी तुला, हळद लागली, हळद लागली गाणी तुला, हळद लागली, हळद लागली गाणी तुला. हा मामा बरं, आता काय करायचं त्यांना सांगा, मी काही सांगत नाही. नाही इकडे एनर्जी चांगली. लख पडला प्रकाश जीव
कसा वाटतोय तुम्हाला व्लॉग? आवडतोय ना? होपसो तुम्ही सुद्धा बघताना एन्जॉय करत असाल. आता इथे देवीचा जोगवा मागणार आहेत आणि जोगवा मागून झाल्यानंतर तो आपण देवीला अर्पण करणार आहोत.
वाढली नवन भरत वेली अंबेचा तर जोगवा ऐका, जोगवा घाटा सोडून
हा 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 हा.
काय काय आरती ओ वालो मनोभावे ओ वालो अंबा माया रे मुखे आनंदी जय देव जय देव. चतुर्दिगे सत्यानंदानी आई सत्यानंदानी तुमच्या पुढचा कलश जाम धरायचा, ताई तुम्ही तुमच्या पुढचा कलश जाम धरायचा, उचलायचा, आपापल्या डोक्याला लावायचा. मी तुम्हाला विचारेन ओझं उतरलं का, तर उतरलं म्हणायचं आणि खाली ठेवायचं. असं पाच वेळा करायचं. घ्या दोघांनी बरोबर घ्या. अंबाबाईचं ओझं उतरलं का? कुलस्वामीचं ओझं उतरलं का? भैया एखाद्या दगडावर आपलं खाली आणि तांब्याभर गार पाणी ओतून गार करून हे अशी उभी नाही, वाकडी करून नाही. कंटिन्यू चालू आहे. तुम्हाला दाखव ना, काल अक्षरशः चार पाच जण फोन.
तिला एकच नमस्कार करून मयुरीला एवढ्याच्या पाया पडेपर्यंत पार ते गार होऊन जाईल.
परत गरम
फक्त हळद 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 लाव फक्त.
नाही नको पडू द्या सगळ्या ताटात जास्त ते सव्वासनीच
यांना हौस दिसती बाबा.
तर इथे आता सुवासिनींचं जेवण झाल्यानंतर घरातील बाकीच्या सर्वांचं जेवण होईल आणि आजचा व्लॉग इतकाच असणार आहे. होपसो तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. अ, इथून पुढचे सुद्धा व्लॉग एकदम भारी असणार आहेत, सो तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि छान छान व्लॉग पहा, खूप सारं प्रेम द्या. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.